Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात गेल्या पाच महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान हे झाले आहे. या कालावधीत शेतकरी व नागरिकांना सूर्यदर्शन देखील झालेले नाही. पावसाळ्यात येणारी सर्व पिके नेस्ताभूत झाल्याने Ola Dushkal जाहीर करण्याची मागणी माजी आमदार धनंजय महाले यांच्यासह स्थानिक नागरिकांनी केली आहे. दरम्यान, टोमॅटो पिकासाठी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची तसेच व्यापाऱ्यांनी सुतळी व इतर सामग्रीत मोठी गुंतवणूक केली होती. मात्र भांडवल परत मिळणार नाही, अशी भीती व्यापारी वर्गाकडून सध्या व्यक्त केली जात आहे.
काय मत हे करा पाहिजे सहकार्य, काही द्यायला पाहिजे. एवढी नुकसान झाले आमची, वर्षाचं पीक गेलं. त्याच्यामुळे आम्हाला लय नाराजगी व्यक्ती झाली. काही यंदा पाऊसच पाच महिने झाले पाऊस पडून राहिले. कांद्याची सडणूक झाली आमची, कमीत कमी पाच ट्रॅक्टर कांदे सडून गेले. अजूनही कांदे घरातच पडी. त्याच्यामुळे काय शासनाने द्यायला पाहिजे आम्हाला. मक्का, सोयाबीन, टमाटे वगैरे बहुत ठिकाणी खराब झाले, आमचेही झाले. त्याच्यामुळे सरकारने आम्हाला काहीतरी अनुदान द्यायला पाहिजे, हे काही करल्या पाहिजे, हे आमची पाहणी करल्या पाहिजे, पीक पेरा करण्या काय अशी काही नाही, आमची नुकसान द्या पाहिजे. पण शेतकरी जगला तर पब्लिक पुरती जगेल, नाही का? नाही जग.
गोकुळ जगन्नाथ देवकर, राहणार अंबानेर. तुम्ही पाहू शकता, ह्या परिसरात बागाच्या काड्या पण होईल नाही. अ झाले चार ते पाच महिने झाले, म्हणजे सा- चार महिने होऊन गेले तर सरळ पाऊस चालू आहे. आता दोन तीन जणांनी बाग खातेले, पण माल सुद्धा त्याला निघेल नाही, म्हणजे गर्भधारणाच होईल नाही बागाची, काका ऊनच भेटेल नाही त्याला. तर पूर्ण बागाची परिस्थिती सध्या बेकार आहे. तर याच्यासाठी शासनाने काहीतरी केलं पाहिजे. दुष्काळ जाहीर केला पाहिजे. कोणता? अ, वल्ला दुष्काळ जाहीर केला पाहिजे अ, दिंडोरी परिसरामध्ये. ते सोयाबीन पण सडून गेलं आहे, मका पिवळा पडल्या आहे, तांबट्या सुद्धा सुकून चालल्या आहे पूर्ण पावसाने. पूर्ण म्हणजे जसं ऊन पडू राहिलं आता तसं पूर्ण तांबाट्या सुकू राहिल्या. तांबाट्याची फार नुकसान आहे आपल्या परिसरामध्ये. तरी शासनाने दुष्काळ जाहीर करावा.
माझं नाव शुभम शांताराम मुले. आज आपल्या दुकानामध्ये सुतळी आणून ठेवलेली. शेतकरी सुद्धा येत नाहीये आणि गिऱ्हाईक पण नाहीये. तर बाय करा. भांडवल खूप अडकलेलं आहे. अं, भांडवल निघण्याचे चान्सेस खूप कमी आहे आणि पा गेल्या पाच महिन्यापासून खूप पाऊस चालू आहे.
म्हणून शासनाने Ola Dushkal जाहीर करावा.
साडेचार महिन्यापासून दिंडोरी तालुक्यात पाऊस चालू आहे आणि आपण दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली साहेब, काय सांगाल?
दिंडोरी पेठ या कार्यक्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. गेल्या सहा मेपासून म्हणजे साधारण साडेचार ते पाच महिने या ठिकाणी झाले. सततच्या पावसामुळे जी पिकं आहेत ती पिकं धोक्यात आलेली आहेत. तर आपण जर बघितलं ते जे पारंपरिक पिकं आहे की नाकी, वरई, भात, इकी वगैरे असकी, त्यानंतर टमाटीची लागण आहे, स्ट्रॉबेरीची लागण आहे किंवा इतर भाजीपाला आहे. त्यामध्ये द्राक्षबागसुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने बघितले पाहिजे की लवकर पाऊस चालू झाल्याने द्राक्षबागाच्याही काड्या झालेल्या नाही. त्यालाही येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच द्राक्ष बागांना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात फटका त्या ठिकाणी बसू शकतो. आजी ते मोठ्या मोठ्या परिस्थितीत त्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी लागण केली, परंतु त्या लागणीनंतर आज जर पिकाची परिस्थिती बघितली तर गेल्या चार महिन्यापासून तिथं पाण्यात असल्या कारणाने जी शेताची मुळं त्या ठिकाणी कुजलेली आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच पुढच्या काळामध्ये त्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि म्हणून हे प्रशासनालाही बा मागणी केलेली आहे आणि आदरणीय मंत्री महोदय यांच्याकडेही त्यांनाही सांगितलेलं आहे की आपण आपल्या आदेशाने या ठिकाणी तालुक्याची भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊ आणि पावसाचा अंदाज घेऊ आणि त्या ठिकाणी सर्व प्रशासनाला आदेश दिले पाहिजे मी जेणेकरून Ola Dushkal कसा जाहीर हो या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे असे प्रशासनाला सांगितलं.